विश्वगौरव, युग पुरुष, गरीबों के मसीहा आणि ज्यांना जगातल्या 175 देशांनी सर्वोत्तम प्रधानमंत्री म्हणून संबोधित केलं, गौरवान्वित केलं, असे मोदीजी 2 मिनिटामध्ये व्यासपीठावर येत आहे. मी जेव्हा म्हणेल मोदीजी को जय श्रीराम, जय श्रीराम मी म्हणेल, तुम्ही म्हणायचं मोदीजींना जय श्रीराम. बंधू भगिनींनो, व्यासपीठावर उपस्थित 24/7 मुख्यमंत्री, एकदा जोरात माननीय एकनाथजी शिंदे यांच्याकरता जोरात टाळ्या वाजवून 24/7 मुख्यमंत्री, अवेलेबल मुख्यमंत्री, जनतेकरता 14 कोटी जनतेकरता उपलब्ध मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी. आणि 20 तारखेला भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये पंचायत ते पार्लमेंट पर्यंत, पंचायत ते पार्लमेंट पर्यंत विकास नामा घेऊन ज्यांनी आपल्या आयुष्यामध्ये संपूर्ण वेळ समाजाच्या शेवटच्या व्यक्तीच्या कल्याणाकरता काम केलं, असे कपिल पाटील साहेबांच्या कमळ चिन्हावर 20 तारखेला प्रचंड बहुमताने विजयी करावं याकरता आपल्याकडे प्रधानमंत्री मोदीजी येत आहेत, आपल्याला संबोधित करणार आहे. सोबतच एक युवा तडफदार नेतृत्व, मी जेव्हा जेव्हा दिल्लीला गेलो तेव्हा तेव्हा एकनाथ माननीय श्रीकांत शिंदेजी यांनी देशाच्या सर्व मंत्रालयात जाऊन कल्याण लोकसभेकरता, महाराष्ट्राकरता प्रचंड मोठं काम केलं. असे माननीय डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या धनुष्यबाणवर प्रचंड मताने विजयी करा. तुम्ही तुमच्या सर्व नातेवाईकांना, आजूबाजूच्या जनतेंना, या ठिकाणी असलेल्या सर्व मोबाईलच्या कॉन्टॅक्टमध्ये लोकांना 20 तारखेला एकीकडे श्रीकांत शिंदे, दुसरीकडे कपिल पाटील यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. 20 तारखेचं मत मोदींचं मत आहे. 20 तारखेचं मत मोदीजींना आपण मत देणार आहोत. आणि असे विश्वगौरव युगपुरुष माननीय मोदीजी या ठिकाणी आले आहेत. बंधूंनो, या ठिकाणी मोदीजी आपल्याला बोलणार आहे. मोदीजी या ठिकाणी आले आहेत. एकदा जोरात भारत माता की. जरा असा आवाज नाही, महाराष्ट्राचा भिवंडीचा कल्याणचा आवाज आहे. मोदीजी आले आहेत. भारत माता की, वंदे छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय शिवाजी. जरा इकडे आपल्या महिला भगिनी, जय श्रीराम, जय श्रीराम, मोदी जी को जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
पूर्ण maharashtra ऐकतोय, देश ऐकतोय तुमचा आवाज, तुमच्या घोषणा देशात पोहोचतात आहे. या ठिकाणी सर्व मीडियाचे बंधू तुमचा आवाज देशामध्ये आणि maharashtra त पोहोचत आहे. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.